नमस्कार, मी ह्या Rupvijay माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक नवा प्रवास आणि नवीन ठिकाणी जाणार आहे, जे बरेच माझ्या इच्छा आहेत, तर त्यातलं हे एक ठिकाण आहे. आत्ता प्रवासाला सुरुवात केली आहे. संध्याकाळचे 6 वाजले आणि आमची ट्रेन 9:30ची, पण मुंबई सेंट्रलवरून, पण मराठा मोर्चा असल्या कारणाने आम्ही थोडंसं लवकर निघालो आणि बाय ट्रेन निघालो, कारण की ट्रॅफिक भयंकर असणार आहे. सो आता मी निघालेले, प्रवासाला सुरुवात झालेली आहे. कोण कोण सोबत आहे आणि कुठे कुठे जाणार आहे नक्की व्हिडिओ बघत राहा. बऱ्याच पार्टमध्ये व्हिडिओ येणार आहे आणि सुंदर असं स्थळं मी कव्हर करणार आहे, तर नक्की बघा आणि लाईक सबस्क्राईब करा चॅनेलला आणि कमेंट्स करा, शेअर करा. तुमचं प्रेम असंच भरभरून द्या. प्रवास सुरू झालेला आहे. आम्ही जर्नी मुंबई लोकलमध्ये आहोत. फायनली टॅक्सी पकडली डॉकयार्डवरून आता आणि मुंबई सेंट्रलला चाललोय आम्ही. प्रवास चालूच आहे. हाय वरदा, आई, लता, शिल्पा, वैष्णवी, आणि अजून एक मेंबर आमचा जेंट्समध्ये आहे. सो आम्ही एवढे जण चाललोय प्रवासाला. प्रवास सुरू झालेला आहे. 26 जानेवारीसाठी पूर्ण स्टेशन लाईट Mumbai central. Vapi आलं, वापी. अतिशय सुंदर असं बनवलं, मस्त एकदम. चना चटपटा, चना चटपटा, अतिशय सुंदर माहोल बन गया हम लोग का पूर्ण. पण इतक्या पवनचक्क्या तिथे, सगळ्या पवनचक्क्या आहेत. आता आम्ही पोचू थोड्या वेळात द्वारकेला. ऑन the way आहोत. केला आता उतरून आमची ट्रेन आहे आणि सगळ्या
स्टेशन बॅनर.
आणि हा महेश, हा महेश.
आमच्यासोबत आहे.
हो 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 हा अजून एक ग्रुप आहे.
मी पण रुपाली सोबत.
स्टेशनच्या हा पूर्ण माझा ग्रुप आहे. आम्ही आता 17 जण आलेलो आहोत. तर पहिलं दर्शन हे आमचं द्वारका भेट आणि द्वारका मेन द्वारका हे आजचं आमचं शेड्यूल आहे. दुपारचं साधारण 2 वाजले, 2, 2:15. आणि मग तयार होऊन पुढचा व्हिडिओ पहा, काय असणार आहे, कसं असणार आहे.